सिन्नर आणि संगमनेर या तालुक्यांच्या सीमेवर असणाऱ्या चिंचोली गुरव येथील दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनावणे वय वर्ष छत्तीस हा एकतीस मार्चच्या सकाळी नऊ वाजता गावातच राहणारा मावसभाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव व त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट राहणार चास तालुका सिन्नर यांच्यासोबत पोल्ट्रीवर खत भरायला जातो सांगून घराच्या बाहेर पडला. मात्र संध्याकाळी नेहमीच्या वेळी घरी परत आलाच नाही. सलग तीन दिवस त्याच्या व त्याच्यासोबत असलेल्या दोघांचा थांगपत्ता लागत नसल्यानं संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी दिलीप बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली. त्याच्यासोबत असलेल्या दोघांचे मोबाईल फोन बंद होते. त्यांनी देखील दोन दिवस त्यांच्या घरी संपर्क साधला नसल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे कुटुंबातील सर्वजण चिंतेत होते. बुधवारी सकाळी चिंचोली गुरव वावी रस्त्यावर कहांडळवाडी शिवारात पोल्ट्रीवर काम करणाऱ्या परप्रांतीय तरुणांना एका पडीत शेतातून काटेरी बाभळीच्या वाळलेल्या फासाआडून प्रचंड दुर्गंधी येत असल्यानं त्यांनी पाहिलं असता त्यांना मानवी मृतदेह नजरेस पडला. लगेचच पोलीस पाटील रवींद्र खरात यांच्या माध्यमातून वावी पोलीस ठाण्यात कळवण्यात आले. तोपर्यंत चिंचोली गुरव या ठिकाणी देखील अज्ञात पुरुषाचं प्रेत आढळल्याचं समजलं. शिवेवरच असलेल्या नातेवाईकांनी तेथे धाव घेतली. मृतदेह दिलीपचा असल्याचं सर्वांनी ओळखलं, मात्र त्याचा चेहरा दगडांनी ठेचल्यामुळे ओळखण्याच्या पलीकडे गेला होता. घातपात करून तीन दिवस उलटल्यामुळे मृतदेह डिकम्पोज झाला होता. वावीचे सहाय्यक पोलीस संदेश पवार, उपनिरीक्षक बाळासाहेब आहेर, पारस वाघमोडे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. मात्र हा प्रकार खुनाचा असल्यामुळे सिन्नर ग्रामीण रुग्णालय व तिथून पुढे जिल्हा शासकीय रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी देण्यात आला. सदर घटना घातपाताचा प्रकार असल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं होतं. पोलिसांना मृतदेहाच्या जवळच तिघांनी मद्यपान केल्याचे पुरावे मिळून आले. रक्ताने भरलेले दगड, झटपट झाल्याच्या खुणा देखील मिळाल्या. मृतदेह उघड्यावर ओळखू नये म्हणून बाजूला असलेल्या काटेरी झुडपाच्या फास टाकून अर्धवट झाकण्यात आला होता. त्यामुळे तीन दिवस हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नाही. मयत दीपकचे भाऊ देवराम भाऊसाहेब सोनवणे यांच्या फिर्यादीवरून वावी पोलीस ठाण्यात कृष्णा जाधव, अजय शिरसाट यांच्या विरोधात अज्ञात कारणासाठी भावास मारहाण करून त्याचा खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, सिन्नर.